हॅलो फ्रेंड्स, Delish marathi kitchenमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी आषाढी एकादशीनिमित्त उपवासाचे धिरडे घेऊन आलेली आहे. हे धिरडे साबुदाण्यापासून आपण बनवणार आहोत आणि काहीही पूर्वतयारी आपल्याला ह्या धिरड्यासाठी लागत नाही. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपलं धिरडं तयार होतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा भिजवलेला नाहीये, कच्चा आहे. तीन ते चार चमचे भगर आहे, याला वरीचे तांदूळही म्हणतात. थोडेसे अर्ध्या वाटीला कमी शेंगदाणे आहेत, भाजून त्याचं सालं काढलेलं आहे. अर्धा वाटी दही आहे, एक बटाटा घेतलाय उकडून आणि तीन ते चार हिरवी मिरची. तर सगळ्यात आधी आपण साबुदाणा आणि वरीचे तांदूळ हे भाजून घेणार आहोत आणि हे सगळे जिन्नस मिक्सरला फिरवून घेणार आहोत. ठीक आहे, चला तर मग शाबू आणि वरीचे तांदूळ भाजून घेऊ. आपल्याला अगदी तीन ते चार मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती सगळ्यात आधी शाबू भाजून घ्यायचा आहे. जास्त वेळ नाही, एक चार ते पाच मिनिटं भाजायचं आहे शाबू, आपल्याला लालसर नाही करायचं आहे. ठीक आहे, जर तुम्ही भिजवलेला साबुदाणा वापरला तरी चालेल, तर मग तुम्हाला ही स्टेप मिस करावी लागेल. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये वरीचा तांदूळ घालून देऊ आणि दोन तीन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घेऊ. वरीचे तांदूळ लवकर करपतात, त्यामुळे पटकन अगदी दोन मिनिटांसाठी आपल्याला भाजून घ्यायचे. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे घालून देऊ. शेंगदाणे ऑलरेडी थोडे भाजलेले आहेत, पण मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होण्यासाठी मी परत एकदा ह्याच्यामध्ये परतून घेते. आता गॅस बंद करून देऊ आणि हे मिक्सचर थंड होऊन देऊ. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये सगळ्यात आधी आपल्याला हे जे शाबू, वरी आणि शेंगदाणे आहे ते फिरवून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला त्याच्यामध्ये बटाटा, मिरची, दही आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं. ठीक आहे, तुम्ही बघू शकता मी मिक्सरला हे व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. मिरचीही बारीक झालेली आहे आणि बाकीचे जिन्नस जे आहेत तेही व्यवस्थित बारीक झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून देऊ. तुम्हाला जर मिरची नको असेल तर तुम्ही याच्यामध्ये तिखट पूडही घालू शकता. मीठ व्यवस्थित मिक्स होण्यासाठी मी याच्यावर थोडंसं पाणी सोडते, याने मीठ आपलं विरघळेल आणि ह्या मिक्सचरमध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. ठीक आहे, तुम्ही बघू शकता थोडंसं पाणी लागणारही होतं आपल्याला. अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही असं आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. हे बनवलेलं मिक्सचर तुम्ही दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवून तुम्हाला लागेल तसं वापरूही शकता. ठीक आहे, चला तर मग आता आपण धिरडं बनवायला घेऊ. आणखी थोडंसं पाणी मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते, हे पहा, आपल्याला ह्या कन्सिस्टन्सीचं पीठ हवं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. इथं मी नॉनस्टिक पॅन घेतला आहे, थोडंसं तेल लावलं आहे त्याला आणि आता आपण धिरडं घालून देऊ. तुम्ही तुमच्या आवडीच्या साईजप्रमाणे धिरडं बनवू शकता. मी इथं अगदी छोट्याशा साईजचे धिरडे बनवणार आहे. आता आपण वरतून थोडंसं तेल लावून देऊ.
तुम्ही तूपही वापरू शकता. आता आपण हे झाकून देऊ आणि तीन ते चार मिनिटासाठी अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे धिरडं भाजून घ्यायचं आहे. बरोबर चार मिनिटं झालेले आहेत. आपण धिरडं पलटून देऊ. तुम्ही बघू शकता छान क्रिस्पी असं आपलं धिरडं एका बाजूने भाजलेलं आहे. आता परत दोन ते तीन मिनिटासाठी आपण दुसरी बाजूही भाजून घेऊ. दुसऱ्या बाजूनेही धिरडं भाजलेलं आहे. आपण चेक करून घेऊ. तुम्ही बघू शकता मस्त असं धिरडं आपलं रेडी आहे. आता आपण दुसरं धिरडं तयार करायला घेऊ. परत एकदा त्याच साईजचं मी धिरडं इथं घातलेलं आहे. परत सेम प्रोसिजर आपल्याला करायची आहे. झाकून द्यायचं आहे आणि दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, हे धिरडं करायला अगदी सोपं आहे आणि चवीला एकदम टेस्टी लागतं. वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट. उपवासाला तीच तीच खिचडी किंवा तोच तोच वरीचा भात हे खाण्यापेक्षा हे धिरडं एक बेस्ट ऑप्शन असू शकतं. हे धिरडं तुम्ही दहीबरोबर किंवा नारळाच्या चटणीबरोबरही खाऊ शकता. असं हे आपलं मस्त कुरकुरीत धिरडं रेडी आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.